नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्रातील सर्वात मोठी राजकीय घडामोड, अख्खी बीआरएस पक्ष sharad pawar गटात विलीन होणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीआधी भारत राष्ट्र समिती पक्षाचे अध्यक्ष आणि तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांना मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्रातील प्रदेश बीआरएस पक्ष आता sharad pawar गटात विलीन होऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. राज्यातील बीआरएसचे पदाधिकारी येत्या 6 तारखेला पुण्यात sharad pawar यांच्या उपस्थितीत sharad pawar गटात प्रवेश करतील असं सूत्राचं म्हणणं आहे. राज्यातील बीआरएस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची आज sharad pawar यांच्यासोबत बैठक पार पडली, त्यानंतर ही माहिती समोर आली आहे. दरम्यान ऐन लोकसभा निवडणुकीच्या आधी भारत राष्ट्र समिती पक्ष महाराष्ट्रात दाखल झाला होता. त्यावेळी के चंद्रशेखर राव यांनी स्वतः नागपूरमध्ये येऊन स्वतःच्या पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटनही केलं होतं. त्यावेळी चंद्रशेखर राव म्हणाले होते की बीआरएस पक्षाचा उद्देश देशात उच्च दर्जाच्या बदलाची गरज आहे. आम्ही आमची सुरुवात महाराष्ट्रापासून केली, त्यानंतर आम्ही मध्य प्रदेश, राजस्थान असं करत पुढे जाणार आहोत. मात्र आता महाराष्ट्रातच त्यांचा पक्ष आशा गुंडाळण्याच्या तयारीत असल्याचं दिसत आहे. त्यातच तेलंगणा विधानसभा निवडणुकीतही पक्षाला मोठ्या पराभवाला समोर जावे लागले होते. तेलंगणा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने मोठे विजय मिळवत सत्ता स्थापन केली. त्यानंतर बीआरएसची तेलंगणात पीछेहाट होत असताना आता महाराष्ट्रात पक्ष हद्दपार होण्याच्या दिशेने पुढे वाटचाल करत असल्याचे चित्र आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.